अर्जुनी मोर पंचायत समिती अंतर्गत विविध शाळांमध्ये प्रमाणपत्राचं वाटप. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव पंचायत समिती अंतर्गत शाळांमधून एक सकारात्मक बातमी समोर येते. येथील शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्था राजनी यांनी आयोजित केलेल्या चित्रकला स्पर्धा परीक्षेतील सहभागी विद्यार्थ्यांना उत्साहाच्या वातावरणात प्रमाणपत्रे वितरित करण्यात आली. गोंदिया जिल्हा परिषद अंतर्गत अर्जुनी मोरगाव पंचायत समितीमधील विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या सर्व सहभागी विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आता एक नवा उत्साह संचारलाय. संस्थेचे सचिव देवचंद कावळे यांनी याबद्दल माहिती दिली. त्यांनी सांगितले की या चित्रकला स्पर्धा परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करून निवड झालेल्या स्पर्धकांना लवकरच एका विशेष कार्यक्रमात पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे. तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व शिक्षकांचे संस्थेचे सचिव देवचंद कावळे यांनी हार्दिक अभिनंदन केले. शैलेश बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा हा उपक्रम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला आणि कला शिक्षणाला निश्चितच चालना देणारा आहे. सत्यशोधक न्यूज, जिल्हा प्रतिनिधी शैलेश कावळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.